आरक्षणाच्या नावावर झुंडशाही, भुजबळांचं पंढरपुरात वक्तव्य. सरसकट आरक्षणालाही विरोध, तर सरसकट आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही, जरांगे भूमिकेवर ठाम. महाराष्ट्राच्या सहकारी संस्थांवर गुजरातचा डोळा, राज ठाकरेंचा आरोप. सरकारचा लाचार आणि मिंधे असा उल्लेख, तर अजितदादांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. अयोध्येतील राम मंदिर उभारणीसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून 11 कोटींची देणगी, तर 22 जानेवारीला ठाकरे नाशिकच्या काळाराम मंदिरात गोदा आरती करणार. मलंगगड मुक्तिवाद पेटण्याकी चिन्ह, मलंगगड ट्रस्टींनी माहीम दर्गा ट्रस्टींना लिहिलं पत्र, तर मुख्यमंत्री शिंदेंकडून मलंगगड मुक्तीची घोषणा. 14 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या भारत जोडो न्याय यात्रेचा टीजर लॉन्च. 3600 किलोमीटरच्या प्रवासात राहुल गांधी आर्थिक सामाजिक विषयांवरती जनतेशी साधणार संवाद. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचं धुमशान. जालना नगर जिल्ह्यात हातातोंडाशी आलेला घास हिरावला, बळीराजा हवालदिल. भारताची सूर्य मोहीम अंतिम टप्प्यात. आदित्य L1 language पॉइंटला पोहोचलं. सूर्याचा अभ्यास करण्याच्या दिशेनं इस्रोचं यशस्वी पाऊल.